शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी आणि आजचं लोडिंग चाललं आहे श्री महेश झुंजार सर, मुक्काम पोस्ट मांगूर. हे गाव कागलपासून 13 किलोमीटरवरती गाव आहे, सुरकुटच्या बाजूला. आता सरांनी 40 किलोच्या बॅगमधला 850वाला आंबा जो घेतलेला आहे हा केशर आंबा आहे, डबल बाट आहे. बघू शकतोय जमिनीत लागले की पुढच्या वर्षी या झाडाला 5 डझन माल धरता येतोय. खात्रीची रोपाबरोबर सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. आता हिची लागवड जर म्हटलं तर बांधाला 15 फुटाला करायची आहे. बघू शकतोय रोपाचे खोड उंची ठेवा ना. आता हे रोप लावताना आपल्याला जो खड्डा आहे तो साधारण 2 बाय 2 बाय 2 फुटाचा घ्यायचा आहे. त्यामध्ये शेणखत, निंबळपेंट, सिमेंट हे सर्व टाकून पिशवी पाडून रोप लावायचं आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड 12 61 आणि 22 इंची आळवून द्यायचे आहे. असं केल्यानंतर ज्यावेळी रोपाला आपण 1 महिन्यानं DAP देतोय त्यावेळी मातीची भर लावायची आहे. 50 ग्रॅम DAP ring पद्धतीने द्यायचं आहे. अशा प्रकारे नियोजन केल्यामुळं रोपं डेव्हलप होतात आणि आपल्याला ह्या झाडाला पुढच्या वर्षी 5 डझन आंबा घेता येतो. महाराष्ट्रात आपल्याला 850 रुपयाला पोच घरपोच येते. बघू शकताय. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. असं भरगच्च झाड येते आणि त्या झाडाची किंमत 850. बघू शकतोय सिलेक्शन करून रोपं भरायची चाललेली आहेत. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी अशी रोपं. आता 3 वर्षाचा आंबा आम्ही मदर प्लांट म्हणून बांधायला लावलेला होता. यावर्षी त्याचा आपण सरासरी एका झाडाला 10 डझन आंबा काढलेला आहे. तर अशा प्रकारचा आता मी स्वतः बेचाळीस आहे. महाराष्ट्रात माझी 50,000 हेक्टर लागवड आहे. बुकिंगनंतर सर्व ठिकाणी आपल्याला रोपं घरपोच. केशर आंबा जर म्हटलं तर 90 रुपयाला घरपोच आहे. 12 बाय 6, 12 बाय 8, 9 बाय 6 ह्या अंतरानं एकरामध्ये 650 रोपं बसतात. तेच जर आपण 2 वर्षाची रोपं लावली तर त्याचं अंतर 10 बाय 10, 12 बाय 12, एकरामध्ये आपल्याला 435, जास्तीत जास्त 550 रोपं लावू शकतो आहे. 3 वर्षाची रोपं म्हटलं तर याचं लागवड अंतर 15 बाय 15, एकरामध्ये 200 रोपं. 4 वर्षाची रोपं म्हटलं तर 60 किलोची बॅग येणार. रोपाची किंमत 1200 रुपये असणार. मामा जरा कागद बाजूला घ्या, कागद कागद 1200 रुपयाला असणार. आता आजचा हा व्हिडिओ जो आहे आपला श्री महेश झुंजार साहेबांचा, हा दिनांक 21 मे 2025चा व्हिडिओ आहे. अशा प्रकारची ही जी रोपं आहेत, खात्रीची रोपावरच सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. आपल्याकडे 5 वर्षापर्यंत चिंच असेल, आंबा असेल, नारळ असेल, लिंबू, फणस, अगदी बुटके लोटं नारळपासून पिके चिंच अशी सर्व रोपं मिळतात. खात्रीची रोपावरच आपल्याला सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळतं. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी ही रोपं घरपोच. त्याचबरोबर लागवडीपासून सल्ला नियोजन हे मिळत असतात. बघू शकतोय अशा प्रकारची 3 वर्षाची रोपं भरगच्च आहेत आणि पुढच्या वर्षी आपण ह्या झाडाचा 5 डझन ते 6 डझन आंबा धरणार आहोत. 40 किलोच्या बॅगमधली रोपं. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.